हॅलो एव्हरीवन, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे हेल्दी आणि झटपट होणाऱ्या नाश्त्याच्या recipe मध्ये फुलगोभीचे परोठे. एकदा तुम्ही हे परोठे नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी आणि हेल्दी, सोबतच ते टेस्टी पण आहे. बघा, त्यासाठी मी काय केलं, एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, दोन चमचे बेसन, दोन चमचे रवा, चिमूटभर मीठ घेतले. पाणी घालून कणिक मस्तपैकी मी सैलसर अशी मळून घेतली. आपल्याला घट्ट अशी कणिक मळायची नाही आहे, सैलसर अशी कणिक मळायची आहे. आणि त्यामध्ये मी शेवटी टाकले एक चमचा तूप. आता मी परत त्याला एकदम मस्तपैकी मळून घेणार आहे आणि पाच ते दहा मिनिटापर्यंत मी कणिक रेस्टला ठेवणार आहे. तोपर्यंत मी काय करणार आहे, एक अख्खी मी फुलगोबी घेतली, त्याला मी व्यवस्थित धुवून घेतली होती, त्यामध्ये किडे वगैरे बघून घेतले आणि मी गरम पाण्यामध्ये फुलगोबी छान मस्त धुवून घेणार आहे. त्यामध्ये जर काही किडे राहिले असतील तर ते निघून जाते. नंतर मी काय केले, मस्तपैकी ग-, बारीक अशी गोबी खिसून घेतली, त्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकले आणि गोबी, गोबी दाबून दाबून असं त्यामधलं मी पाणी काढून घेणार आहे. बघा, मस्त मोकळी मोकळी अशी आपली गोबी झालेली आहे, फ्लावर झालेली आहे. आता त्यामध्ये मी टाकणार आहे आलं लसूणची पेस्ट, जिरं, हळद, तिखट, धनापूड, आमचूर पावडर आणि मिरेपूड, हिंग थोडंसं, सोबतच मी टाकणार आहे तीळ, कोथिंबीर, भुजिया शेव आणि मी टाकणार आहे ग्रेड केलेले खिस खिसलेले म्हणजे चीज टाकणार आहे. मीठ आपण ऑलरेडी टाकले होते, त्यामुळे आपल्याला आता जास्त मीठ टाकायची गरज नाही आहे. बघा, मस्तपैकी सर्व इन्ग्रेडियंट्स मी मस्त एकत्र करून घेतले. अशा पद्धतीने आपला, अ, सारण तयार झालेले आहे गोबीचे. बघा, आता मी काय केले, आपल्या कणकेमध्ये मस्तपैकी अशी, अशी पोळी तयार करून घेतली, त्यामध्ये मी मधोमध सारण भरून असं मी गोळा तयार करून घेणार आहे. बघा, आणि मस्त हलक्या हाताने परोठा लाटून घेणार आहे. हा परोठा लाटायलाही तेवढा सोपी आहे बघा. आणि मस्त त्याला खमंग अशी भाजून घेणार आहे. मस्त तेल टाकून तव्यावर मी छान असं भाजून घेणार आहे. बघा, मी परत एकदा परोठा करून दाखवते. सोबतच मी परोठा शेकत पण आहे. मस्त तेल टाकून आपल्याला परोठा खमंग असा भाजून घ्यायचा आहे. बघा, अगदी सोप्या पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला परोठा लाटून घ्यायचा आहे. खूप लवकर अशी recipe होते, झटपट होणारी recipe आहे. तुम्ही एकदा ही recipe नक्की ट्राय करून बघा. बघा, मस्त छानपैकी कलर आलेला आहे आपल्या परोठ्याला. अशाच पद्धतीने मी बाकीचे परोठे पण शेकून घेतलेले आहे. एकदा तुम्ही गोबीचे प-, परोठे या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला ही recipe नक्की आवडेल. तुम्हाला आजची recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. बघा, मी असे माझे, अ, बाकीचे सर्व परोठे करून घेतलेले आहे. आता मी गरमागरम परोठे मस्त माझ्या आवडीच्या चटणीबरोबर सर्व करणार आहे. आज मी टोमॅटोची चटणी केलेली आहे. मी टोमॅटोची चटणी आणि बाकीच्या चटण्या तुमच्यासोबत नंतर शेअर करणार आहे. बघा, मी तुम्हाला परोठा आतून दाखवते कसा मस्तपैकी झालेला आहे. बघा, छान असा परोठा झाला आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.